नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, येत्या 10 जुलै 2025 गुरुवारी आलेली आहे गुरुपौर्णिमा.
आणि गुरुपौर्णिमा हा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी आपल्या गुरूंचा आशीर्वाद घेतला जातो, आपल्या गुरूंचं मनोभावे पूजन केलं जातं. त्यामुळे आपल्या गुरूंच्या प्रती असलेला सन्मान, आदर व्यक्त करण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो. आणि बघा, त्याचबरोबर आपण गुरुपौर्णिमेला आपल्या गुरूंची सेवा करत असतो, त्यांची उपासना करत असतो. तर बघा, त्याचबरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीचे उपाय करत असतो, लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करत असतो. कारण या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. बघा, भरपूर सारे उपाय जर आपण या दिवशी केले तर याचा खरंच आपल्या जीवनावर खूप चांगला प्रभाव पडत असतो. तसाच एक उपाय आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. बघा, पौर्णिमेच्या दिवशी आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू आहे जी जर उतरवून टाकली तर आपल्या मुलांच्या मागे असलेली जे काही दोष आहेत, अडचणी आहेत, त्यांच्या मागे असलेली जी काही संकट आहे ती संपूर्णपणे नष्ट होतील आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या मुलांची भरभरून प्रगती होईल. तर असा हा उपाय आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. आता कसा करायचा हा उपाय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा उपाय करू शकता, पण जर शक्य असेल तर तुम्ही संध्याकाळच्या वेळेलाच हा उपाय करा. बघा, या उपायाला आपल्याला अगदी 5च मिनिटात होणारा असा हा उपाय आहे आणि घरातील हा उपाय कोणीही करू शकतं. असं नाही की आईच पाहिजे. जर एखाद्या वेळेस आई नसेल तर आजी, आजोबा, मावशी, वडील, काकू, कुणीही जे तुमच्या घरामध्ये असेल त्यांनी पण हा उपाय करू शकतात. आता हा उपाय काय करायचा? बघा, ज्या वेळेस आपली मुलं खूप हट्टीपणा करतात, खूप तापटपणा करतात, असं वाटतं की आपण आता काय करावं या मुलांसाठी, ज्यावेळेस असं आपल्याला वाटतं. बघा, बऱ्याच वेळेला असं होतं की मुलांना नजर लागते, दृष्ट लागते. जरासं त्यांचं थोडं जरी कौतुक केलं की लगेच त्यांना नजर लागते किंवा दृष्ट लागते त्यांची. आणि बघा, जर आपल्या मुलावर तुम्हाला असं वाटत आहे की करणी बाधा वगैरे काही झालेली आहे, त्याला सतत नकारात्मकता, मुलाला अभ्यास करू वाटत नाहीये, सतत त्यांना आळस आलेला आहे, तर अशा वेळेस सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, या उपायामुळे त्यांच्या मागे असलेली जी काही नकारात्मकता आहे, त्यांच्या अवतीभोवती असलेली जी काही नकारात्मकता आहे, ती संपूर्ण नकारात्मकता या उपायाने नष्ट होणार आहे. आता कसा करायचा हा उपाय? बघा, यासाठी आपल्याला काय करायचं, आपल्या मुलांना घरामध्ये कुठेही तुम्ही बसवू शकता, असं नाही की देवघरासमोरच, फक्त आसन टाकून आपल्याला बसवायचं आहे. बघा, मुलांना आसन टाकून बसवा.
आता त्यांचं तोंड आहे ते दक्षिणेकडे सोडून इतर कुठल्याही दिशेकडे तुम्ही त्यांचं तोंड करू शकता. आता काय करायचं आहे, फक्त आपल्याला एक काळजी घ्यायची, दक्षिणेकडे मुलांचं तोंड आपल्याला नाही करायचं आहे. त्यानंतर बघा, मुलांवरून आपल्याला काही वस्तू आहेत ज्या उतरवून टाकायच्या आहेत. त्यामध्ये सर्वात पहिलं बघा, खडे मीठ घ्यायचं आहे आपल्याला. एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडंसं खडे मीठ घ्यायचं. आता बघा, खडे मिठामुळे आपल्या अवतीभोवती असलेली जी काही नकारात्मकता आहे तर ती पूर्णपणे नष्ट होत असते, म्हणून आपल्याला खडे मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, जर तुमच्याकडे खडे मीठ नसेल तर तुम्ही आपलं साधं मीठ जे आहे घरामध्ये वापरता तेच घेतलं तरी चालेल, पण खडे मिठाचा प्रभाव हा खूप जास्त होत असतो, त्यामुळे शक्य झाल्यास खडे मीठच घ्या. त्यानंतर दुसरी वस्तू घ्यायची आहे ती म्हणजे पिवळी मोहरी. आता पिवळी मोहरी बघा, आपल्या मुलांच्या अवतीभोवती असलेली जी काही दोष आहे, त्यांच्या आजूबाजूला असलेली जी काही नकारात्मकता आहे ती सुद्धा नष्ट करण्याचं काम ही पिवळी मोहरी करत असते, म्हणून आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. आणि त्यानंतर 3-4 आपल्याला लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, देठासह घ्यायच्या आहेत, देठ काढलेल्या नको, देठासह 3-4 लाल मिरच्या घ्यायच्या. आणि बघा, आता हे जे आहे हे तुम्ही प्लेटमध्ये घेऊ शकता, या वस्तू 3 वस्तू प्लेटमध्ये घेऊ शकता किंवा हातामध्ये घेऊ शकता. उजव्या हातामध्ये घ्या, मुलांवरून 7 वेळा आपल्याला उतरवून टाकायच्या आहेत. बघा, मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत, त्याच्या पायाच्या नखापर्यंत 7 वेळेस खालून वरपर्यंत उतरवून घ्यायच्या. आणि उतरवत असताना आपल्याला 7 वेळेस श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा आपल्या गुरूंचा मंत्र आहे, हा मंत्र जप करत करत 7 वेळा उतरवून घ्यायचं. आणि बघा, आता जर समजा हे एका मुलासाठी घेतलं, जर आपल्याला दुसरा मुलगा आहे, मुलगी आहे तर तिच्यासाठी आपल्याला करायचं आहे, तर त्यावेळेस हे जे साहित्य आहे त्या 3 वस्तू दुसऱ्या घ्यायच्या आहेत. याच वस्तूने परत त्याच्यावर नाही हा उपाय करायचा. एका मुलासाठी उतरवून घेतलं ते एका प्लेटमध्ये टाकायचं, परत दुसऱ्या वस्तू घ्यायच्या त्या उतरवून घ्यायच्या, त्या एका प्लेटमध्ये टाकायच्या. त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे. बघा, आता तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहता, काही ठिकाणी या गोष्टी चालत नाहीत, ते अंधश्रद्धा वगैरे असं मानतात. पण बघा, तर अशा वेळेस तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये सुद्धा करू शकता. जर तुम्हाला अंगण असेल अंगणामध्ये सुद्धा करू शकता. घराच्या बाहेर जायचं आणि तिथे एका पंतीमध्ये, मातीच्या पंतीमध्ये कापूर प्रज्वलित करायचा आणि त्यामध्ये मिरची, मीठ आणि पिवळी मोहरी आपल्याला उतरवून घेतलेली त्यामध्ये टाकून द्यायची आहे आणि हे सर्व आपल्याला जाळून टाकायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही असं करताना त्यावेळेस आपल्या मुलाच्या मागे असलेली जी काही नकारात्मकता आहे, जी काही नजर दोष काही जे असेल ना त्याच्या मागे असलेलं ते सर्व सर्व निघून जात असतं. बघा, हा उपाय तुम्ही लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना करू शकता. कधी कधी बघा, लहान मुलं असतात जी अचानकच झोपेतून दचकून उठतात किंवा ते खूपच चिडचिड करतात, तर त्यावेळेस सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता.
त्यानंतर बघा, जर आता आपली मुलं आपल्याजवळ राहत नाहीत, मग अभ्यासासाठी शिक्षणासाठी बाहेरगावी राहतात, तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं, तुम्ही व्हिडिओ कॉल करून सुद्धा त्यांच्या व्हिडिओ कॉल करायचा, त्यांच्यावरून उतरवून घ्यायचं आणि नंतर आपल्या घराच्या बाहेर जाऊन हे आपल्याला प्रज्वलित करून द्यायचं आहे. असं सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर आपल्याला हा उपाय अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी नक्की तुम्ही तुमच्या मुलांवरून या वस्तू उतरवून टाका. त्यामुळे आपल्या मुलांच्या मागची सर्व जी काही नकारात्मकता आहे, दोष आहे, ते सर्व दूर होतील आणि त्यांची भरभरून प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची भरभरून प्रगती होईल. तर असा हा उपाय होता जो मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.